माझं नाव नील मयुरेश गोऱ्हे आहे. नमस्कार मित्रांनो, झाली का गणपतीची तयारी? मला सांगा, गणपती बोलल्यावर आपल्यासमोर पहिले काय येतं? उंदीर मामा, मोदक, लाल फूल आणि दुर्वा. पण मला सांगा, ही दुर्वा का ठेवतात? नाही ना माहिती? तर माझ्या गोष्टीत चला आणि ह्याचं उत्तर शोधून काढूया. युगांयुगांच्या आधी एक राक्षस राहायचा. त्या राक्षसाचं नाव होतं अनलासूर. तो जिथे जायचा तो सगळ्याला जाळायचा. मंदिरं, घरं, माणसांना पण जाळायचा. त्यांनी देवांना पण नाही सोडलं. घाबरलेले देव गणपती बाप्पाकडे गेले. गणपती बाप्पांनी आश्वासन घेतलं की अनलासुराचा आता वध करेन. म्हणून मग तेवढ्यात तिथे अनलासूर प्रकट झाला. सगळे देव पळायला लागले, पण गणपती बाप्पा तर तिथेच थांबले. गणपती बाप्पांनी तेवढ्यात बाल रूप घेतलं. अनलासुराला वाटलं की मी सेकंदात या बाळाला खाऊन टाकेन, पण झालं तर उलट. गणपती बाप्पांनी विशाल रूप घेतलं आणि अनलासुराला उचलून आपल्या लंबोदरामध्ये ठेवलं. साक्षात आगीला खाल्ल्यामुळे गणपती बाप्पाच्या पोटाची आग व्हायला लागली. गणपती बाप्पा लोळू लागले. सगळे देव पळून आले बघायला की गणपती बाप्पाला नक्की काय झालंय. गणपती बाप्पाचे हे हाल पटले नाहीत, म्हणून इंद्राने आपला चंद्र दिला शीतलतेसाठी आणि ब्रह्मानी रिद्धी आणि बुद्धी आपल्या कन्या त्याच्या सेवेसाठी दिल्या. विष्णूनी आपलं कमळ दिलं शीतलतेसाठी आणि शंकरांनी आपलं शेष त्याच्या पाठीभोवती बांधलं, पण काहीही उपयोग नाही झाला. शेवटी वरुणाने पाणीचा अभिषेक केला, पण काहीही उपयोग नाही झाला. शेवटी 88 लक्ष ऋषीमुनींनी 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाच्या मस्तकावर वाहिली. गणपती बाप्पाची आग थांबली. गणपती बाप्पा प्रसन्न झाले. गणपती बाप्पा म्हटले की आजपासनं जो कोणी माझ्या मस्तकावर 21 दुर्वांची जुडीची एक जुडी ठेवेल, त्याची सगळी मनोकामना पूर्ण होतील, सगळी दुःख संपतील. Thank you.